तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
सर्वांच्या सहकार्याने शहराचा विकास साधूया. नगराध्यक्षा सोनल कोठडिया. नगरपालिकेतर्फे पौरकार्मिक दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिल्यामुळे सर्वांना न्याय मिळाला आहे. नगरपालिका कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी अशा कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. त्यांनी केलेल्या शहर स्वच्छतेमुळे शहरवासियांचे आरोग्य सुरक्षित आहेत. यापूर्वीच्या काळातही एकमेकांच्या सहकार्याने शहराचा विकास साधूया, असं आवाहन नगराध्यक्षा सोनल कोठडिया यांनी केलं. नगरपालिकेतर्फे मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी आयोजित पौरकार्मिक दिन कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून त्या बोलत होत्या.
आजवर खूप ज्यांनी सोसले घाव, आता कुठं थोडंसं दिसू लागलंय गाव. विश्वरत्न त्या बाबासाहेब आंबेडकरांचं काळजात कोरून ठेवूया नाव. मी प्रत्येक वेळेला प्रत्येक व्यासपीठावरनं प्रथम त्यांना कायम मानवंदना दिली, ती फक्त आज तुम्ही समोर आहे म्हणून नाही, कारण आज त्यांचेच उपकार आहेत की इथं आम्ही उभे आहोत. आज त्यांनीच घटनेत बदल केला, आज त्यांनी स्त्रीच्या स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी त्यांनीच धडपड केली आणि त्यामुळे त्या घटनेतल्या तरतुदीमुळं आज आम्ही इथं उभं आहोत, आज आम्ही इथं घराबाहेर पडलेलो आहोत आणि आज आम्ही इथं सगळेजण कार्यरत आहोत. मी मगाशी ज्यावेळेला वितरण सोहळा सुरू होता तभी मैंने कमिश्नर जी को एक बात बताई, मैं उन पर गुस्सा हूँ. असू दे, काही पण असू दे, कारण आम्ही पण खेळलोय की नाही, आम्ही पण जिंकलोय की नाही, मग आम्हाला मागू नका. तुमच्यासाठी मी इथं आहे का भगिनींनो, तुम्ही मागं लागा, आज कसं मी तुमच्यासाठी आहे इथं. त्याच्याबरोबर सगळ्यांना कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन झाले. माजी नगरसेवक दिलीप पठाडे यांनी स्वच्छता कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या आरोग्याकडेही लक्ष द्यावे, बचतीची सवय लावून घेऊन कुटुंबाला हातभार लावण्याचे आवाहन केले. उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उत्कृष्ट कर्मचारी पुरस्काराने साऊबाई साठे, रवींद्र कांबळे, दीपक सोनटक्के, लक्ष्मण घस्ते, सिद्धोजी कांबळे, चालक मिलिंद कारंडे यांना गौरवण्यात आले. पौरकार्मिक दिनानिमित्त कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेतील यशस्वी कर्मचाऱ्यांना बक्षीस देण्यात आले. दुपारी सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला.
या कार्यक्रमास नगरसेवक शौकत मनेर, संजय पावले, आयुक्त गणपती पाटील, विवेक जोशी, लहू मधाळे, प्रवीण कणगले, शरद सावंत, पौरकार्मिक संघटनेचे अध्यक्ष किरण वासुदेव, डी बी पठाण, चंद्रकांत गुडन्नावर, विशाल मधाळे, नागेंद्र बहादुरी, उत्तम चव्हाण, सुजाता खोत, ज्योती पाटील, रुपाली जासूद, सुनील कांबळे, संदीप कांबळे, सागर मेस्त्री, विशाल मधाळे यांच्यासह नगरपालिका कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. सुभाष माने यांनी सूत्रसंचालन केले. संपत कुरणे यांनी आभार मानले. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.